कबीर नुकताच जिममधून रूममध्ये आला होता अन फोनवर बोलत रूम गॅलरीतून हळूहळू पावलं टाकत शांतपणे बोलत होता. त्याचे शांत अन मोजके शब्द अवंतीच्या काळजावर घाव घालत होते. तो काय बोलत आहे हे कळत नव्हतं पण त्याची चाहूल तिच्या हृदयाचे ठोके जोरजोरात वाढत होते. अवंती अवंती खूप हौस ना इकडे तिकडे भटकायची. आता कळलं होतं की रूम ताईची नाही तर आतमध्ये यायची काय गरज होती. बस आता बोंबलत. कोणी आपल्याला या रूममध्ये पाहिलं तर काय विचार करेल? अन ते. ती स्वतःशीच बडबड करत डोळे मोठे करते. त्याचं नाव अजूनही ओठावर येईना का ते तिलाही समजेना. येस मिस्टर शर्मा, आपण दुपारी या विषयावर बोलू. त्याचे शब्द आणि त्याच्या बुटांचा आवाज जवळ ऐकू येऊ लागला तसं ती अजून घाबरली. तिने डोळे घट्ट मिटून श्वास थांबवून ठेवण्याचा प्रयत्न केला. आत्ता त्याचा आवाज पूर्ण बंद झाला होता. सगळीकडे एकदम शांतता पसरली होती. काही वेळाने काहीतरी उघडल्याचा आवाज आला तशी तिची धडकी भरली आणि तिने धडधडत्या मनाने हळूच डोळे उघडून पाहिले तर त्याने त्याचं वॉर्डरोब उघडलं होतं. त्याची पाठमोरी आकृती तिला दिसून येत होती. त्याने एक दोन सेकंद विचार केला आणि एक सूट काढून पुन्हा त्याचं दार लावलं. मध्येच त्याला कसलीतरी चाहूल झाली म्हणून त्याने पटकन मान वळवून मागे पाहिलं. अवंतीने घाबरून घट्ट डोळे मिटून घेतले. त्याने रूमभर पूर्ण नजर फिरवली पण त्याला काहीच दिसलं नाही. पण आतून कोणाचातरी प्रेझेन्स असल्याचं फील झाला म्हणून तो थोडासा ब्लँक झाला होता. त्याने केसांमधून हलकेच बोट फिरवत पुन्हा पूर्ण रूमवर नजर फिरवत विचार करतच होता की मोबाईलवर मेसेज टोन वाजली म्हणून त्याचं लक्ष मोबाईलवर गेलं. पण पुन्हा कसलाच आवाज आला नाही म्हणून तिने एक दोन मिनिटमध्ये हळूच डोळे उघडायला सुरुवात केली. आत्ता त्याचा चेहरा तिला दिसून येत होता. तो मोबाईलवर काहीतरी टाईप करत हळूहळू पावलं तिच्या दिशेने टाकत होता तर तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. या पाच ते सहा मिनिटात तिने कित्येक देवाला नवस मागितला होता. हे पांडुरंगा, परत अशी चूक पुन्हा करणार नाही. कोणाच्या कुठल्याच रूममध्ये जाणार नाही. फक्त झोपण्यासाठी रूममध्ये जाणार. कुठल्या वस्तूला हात लावणार नाही ना कुठल्या वस्तूचा लालचीपणा दाखवणार नाही. मला इथून सुखरूप बाहेर पडू दे. ती स्वतःशीच मनातल्या मनात बडबड करत देवाचा धावा घेत होती. हृदय घाबरून थिजल्यासारखं झालं होतं. जीव कंठाशी आला होता. घाबरून कधी डोळे भरून आले तिचं तिला कळलंच नव्हतं. पहिल्यांदा ती आयुष्यात एवढी घाबरली असेल. त्याने टाईप करून मोबाईल तिथल्या टेबलवर ठेवून टाकला आणि स्वतःला मोठ्या मिररमध्ये निरखून बघत त्याचा टी-शर्ट काढायला सुरुवात केलीच होती की तिची नजर त्याच्या उघड्या पाठीवर पडली. घाबरून तिचे डोळे मोठे झाले होते. तिने पटकन दोन्ही हात स्वतःच्या चेहऱ्यावर घट्ट रोवले. त्याचबरोबर तिच्या हातातल्या बांगड्यांचा आवाज झाला आणि तो अलर्ट झाला. त्याने अर्धा टी-शर्ट काढलाच होता की आवाजाने त्याने पटकन टी-शर्ट घातला आणि मागे वळून पाहिलं तर वॉशरूमच्या दाराच्या मागे त्याला आकृती दिसत होती. हे, हूज there? तो जोरातच ओरडला तशी ती पूर्ण गोठल्यासारखी झाली. डोकं सुन्न झाले होते. डोळ्यातलं पाणी गालावर लगेच ओसरलं. का काय माहिती पण त्याच्या आवाजाने पूर्ण अंगातलं अवसान गळाल्यासारखं झालं होतं. आपण काहीतरी चूक केल्यासारखं मनातून फील होऊ लागलं. त्याच्या ओरडण्याचा आवाज मनाला दगड मारल्यासारखा वाटू लागला. तो रागात जोरातच दरवाजा मागे ढकलतो.
ती विव्हळतच तोल जाऊन खाली पडते. ती खाली पडताच तो शॉक लागल्यासारखा तिलाच बघू लागतो. ती नाक वर ओढत पटकन आपला पायाचा पंजा पकडत भेदरलेल्या नजरेने त्याच्याकडे बघू लागली. पूर्ण अंगाची थरथर होत होती. डोळ्यातलं पाणीही घराघरा वाहू लागलं होतं. तू तू इथे काय करते? तो शॉक होत तिला उठवण्यासाठी हात पुढे करतो तशी ती पटकन गडबडून भिंतीचा आधार घेत उभी राहते. अ सॉरी मी काही चोरायला आले नाही. मला ताईची रूम सापडली नाही. चुकून या रूममध्ये आले आणि कोणीतरी रूममध्ये आल्याचं कळताच मी लपून बसले. मी चुकून आले ओ सॉरी सॉरी मी कशाला हात लावला नाही. ती रडतच तिच्या मनात जे येईल ते बडबड करू लागली. तो गोंधळलेल्या नजरेने तिलाच बघू लागला. त्याच्या मनात तर असं काही आलंच नव्हतं. ती काहीतरी चोरायला आलेली आहे पण ती स्वतःच तर्क लावून बोलू लागली. त्याचं लक्ष तिच्या पायाकडे गेलं तर तिच्या अंगठ्याला ठेच लागली होती आणि त्यातून रक्त येत होतं. तुझ्या पायातून ब्लड येत आहे. तो थोड्या मोठ्याने तिच्याजवळ जात म्हणाला. तिच्या पायातल्या थोड्याशा रक्ताने त्याचा जीव लगेच वरखाली झाला होता. लागलं तिच्या पायाला होतं पण त्याच्या हृदयात वेदना झाल्यासारखं त्याला वाटू लागलं. पण त्याचं बोलणं काही तिच्या कानापर्यंत ऐकूच येत नव्हतं कारण तिचं फक्त बडबड करत रडायचं चालू होतं. अवंती. तो मोठ्या आवाजात ओरडत तिच्या कोपराला घट्ट धरतो तशी ती श्वास रोखून स्तब्ध राहून त्याच्या चेहऱ्याकडे बघू लागली आणि तो काळजीभऱ्या नजरेने कपाळावर गडद आठ्या पाडून तिच्याकडे बघत होता. कारण तो काय बोलतो आणि ती काय बोलते काहीच ताळमेळ लागत नव्हता म्हणून त्याचा आवाज वाढला होता. बस इथे. तुझ्या पायातून ब्लड येत आहे. तो वैतागून नकारार्थी मान हलवत तिला तिथल्या बीन बॅगवर बसायला सांगत होता पण अजूनही ती मूर्तीसारखी त्याच्याकडेच बघत होती. अगं कळतं ना इथे बस. त्याने वैतागलेल्या स्वरात बोलून तिला थोडं स्वतःकडे ओढलं तशी ती भानावर आली आणि डोळ्यांची उघडझाप करून त्याच्याकडे बघू लागली. हां सॉरी ते मी तुला विचारलं तू इथे काय करत आहे? Stop with your explanation. त्याने जवळजवळ जबरदस्तीच तिला त्या बीन बॅगवर बसवलं. बीन बॅग खाली गेली आणि ती दचकून पटकन त्याचे दोन्ही हात घट्ट पकडून धरते. बीन बॅग दबल्याने खाली पडते की काय अशी भीती वाटली होती. अचानक झालेल्या तिच्या नाजूक हातांच्या स्पर्शाने तो फ्रीज झाल्यासारखा तिच्या डोळ्यात बघू लागला. अंगातून गोड शिरशिरी वाहून गेल्यासारखं फील होऊ लागलं. हृदयाची धडधड नकळतपणे वाढू लागली. तिची पुन्हा हालचाल झाली तसं तो स्वतःला सावरत तिच्याकडे बघू लागला. रिलॅक्स, पडणार नाही. तिच्या हालचालीवरून त्याच्या लक्षात आलं की ती पहिल्यांदाच बीन बॅगवर बसली असणार. हां. तिने हुंकार भरला आणि तिच्या लक्षात आलं की तिने त्याचे हात पकडले आहेत. आ वासून पटकन हात काढून घेत उठण्याचा प्रयत्न करू लागली तसं त्याने तिला खांद्याला घट्ट पकडलं आणि ती कपाळावर आठ्या पाडून बघू प्रश्नार्थी नजरेने बघू लागली. तो पुढे झुकला तसं ती डोळे मोठे करून गोंधळून मागे झुकू लागली. त्याने तिच्या मागे असलेला ड्रॉवर उघडला म्हणून ती तिरक्या नजरेने बघतच होती की तो पटकन गुडघ्यावर आला तशी ती दचकत मागे सरकत डोळे फाडून त्याच्याकडे बघू लागली. अ काय करता? ती हळू आवाजात घाबरून म्हणाली. तो अचानक खूपच जवळ आल्याने श्वासांची गती वाढू लागली होती. घसा कोरडा पडला होता आधीच. जीव गेल्यासारखं वाटत होतं. त्यात त्याचं अचानक असं समोर येऊन बसणं. जीव पूर्णपणे घाबरून गेला होता.
त्याने तिच्या प्रश्नाला इग्नोर केला आणि तिचा पाय पकडत क्रीम लावू लागला. ओ येडबीड लागलं का? ती ओरडत तिचा पाय मागे घेत त्याचा हात धरण्याचा प्रयत्न करत होती पण त्याने दुसऱ्या हाताने तिचा पाय पकडला होता आणि अंगठ्याला क्रीम लावलीच. ओ. त्याची जबरदस्ती बघून तिने चिडून त्याला मागे ढकलण्याचा प्रयत्न करून त्याचे दोन्ही हात आपल्या हातात घट्ट पकडून त्याच्याकडे रागाने बघू लागली. तो तिच्या डोळ्यात बघत त्याच्या ओठांचा कोपरा अलगद वर करत त्याच्या हाताचा तळवा तिच्या तळव्याला घासत भुवया उंचावून बघू लागला. त्याचा उबदार स्पर्श तळव्याला होताच ती थंडगार होऊन त्याच्या डोळ्यात बघू लागली. हाताच्या तळव्यापासून ते डोक्यापर्यंत मुंग्या येऊ लागल्या होत्या. श्वास कधी फुलले तिचं तिला कळत नव्हतं. कानाला, पायाला, हाताला कुठे कुठे मुंग्या येत होत्या तिचं तिला कळत नव्हतं पण ती फिलिंग तिच्यासाठी जीवघेणी होऊ लागली. पोटात गोळा येऊन ओटीपोटात आणि कमरेत हलकीच कळ येऊन जात होती. कान थंडगार पडले होते आणि गुदगुल्या होऊ लागल्या. तिने आवंढा गिळून पटकन त्याचे हात सोडले आणि गडबडून उभी राहण्याचा प्रयत्न करू लागली. तो पण गालातल्या गालात हसत पटकन उभा राहत तिला नीट उभे करतो. त्याने पुन्हा हात पकडल्यामुळे तिने रागाने त्याचा हात झटकला आणि त्याच्याकडे बारीक डोळे करून रागाने बघू लागली. तुझी हेल्प करत होतो, इतकं चिडायला काय झालं? तो एक भुवई उंचावत तिलाच गालातल्या गालात हसत म्हणाला. मी सांगितलं होतं का माझी मदत करायला? ती मानेला झटका देत तिचं धडधडत काळीज घेऊन दुखऱ्या पायाची काळजी न करता थोडी पळतच दाराच्या दिशेने जाऊ लागली. तो पण काळजीने घाईघाईत तिच्या पाठी आला पण तिच्या चालण्याचा स्पीड जास्तच होता. तो बाहेर येईपर्यंत कुठे गडप झाली होती कळलंच नाही. त्याने पुढे येऊन सगळीकडे नजर फिरवली तर ती ज्या रूममध्ये थांबली होती त्या रूममध्ये गेली होती. लाईक सिरियसली चोरी? अवघड आहे या मुलीचं. तो सुस्कारा सोडत बंद झालेल्या दाराकडे बघत म्हणाला. ती रूममध्ये येत पटकन दरवाजा लावून त्याला पाठ करून उभी राहिली. अजून थोडा वेळ त्याच्यासमोर उभी राहिली असती तर जीव बाहेर आला असता इतकं जोरजोरात काळीज धडधड करत होतं. ती भरभरून श्वास घेत स्वतःला रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करत होती पण अजूनही त्याचा स्पर्श, त्याचं बोलणं, त्याचे ते डोळे एक वेगळीच चाहूल तिच्या मनाला देऊन जात होतं. पण कळत नव्हतं नेमकं तिला काय होत आहे आणि त्याच्या डोळ्यातली भाषा कुठली? ती दीर्घ श्वास घेतला अन एक पाऊल पुढे टाकला तशी पायात वेदनेची कळ आली आणि तिने नजर खाली घेतली तर तिच्या अंगठ्यातून थोडंसं रक्त येऊ लागलं. इतका वेळ मनावर त्याचं राज्य होतं म्हणून लागल्याचं भान नव्हतं पण आत्ता तिने स्वतःच्या अंगठ्याला बघितलं आणि त्याच्या कोपऱ्याला ठेच लागल्यामुळे तिथून रक्त येत होतं. आजचा दिवस कसा जाणार आहे काय माहिती. नको नको झालं. एवढे घरात गल्लीबोळ का केले काय माहिती. कुठून जायचं अन कुठून यायचं काही कळेना. सूर्य डोक्यावर आला तरी नवरा बायको उठले नाही. ह्या ताईला का अक्कलच नाही. थोडं पण कळत नाही. बहीण घरात आहे तिची काळजी करावी, माझी बॅग स्वतःकडे आणून द्यावी. किती वेळ बिना आंघोळीची बसू? ती बडबड करून ओठ दाबून बेडवर बसून पायाला फुंकर मारत तिचा मोबाईल घेतला आणि हेमाचा नंबर डायल केला. तर कशी वाटत आहे तुम्हाला अवंती आणि कबीरची केमिस्ट्री? नक्की कमेंट करून सांगा व पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.